बंगालच्या उपसागराचे तापमान वाढल्याने राज्यात चार दिवस वादळी पावसाचा अंदाज. मराठवाड्यातील आठही जिल्ह्यांत गेल्या दोन दिवसात जोरदार सरी. यंदा मे महिन्याच्या प्रारंभापासून कोसळत असलेला पाऊस महाराष्ट्राचा पिच्छा सोडण्यास तयार नाही. मान्सून माघारी गेला असला तरी हिंदी महासागर, बंगालच्या उपसागरात पाण्याचे तापमान वाढले आहे. परिणामी राज्यात येते चार दिवस विजेच्या कडकडाट्यासह वादळी पावसाचे असल्याचे हवामान तज्ज्ञांनी सांगितले. तत्पूर्वी लक्ष्मीपूजनानंतरचे दोन दिवस म्हणजे तेवीस चोवीस ऑक्टोबर रोजी मराठवाड्यातील आठही जिल्ह्यात जोरदार सरी कोसळल्या. पंचवीस ते सत्तावीस ऑक्टोबर छत्रपती संभाजीनगरात पावसाची शक्यता आहे. हवामान विभागाचे निवृत्त शास्त्रज्ञ माणिकराव खोळे म्हणाले, अठ्ठावीस ऑक्टोबरपर्यंत उत्तर विदर्भ वगळता संपूर्ण महाराष्ट्रात गडगडाटीसह मध्यम पावसाची शक्यता जाणवते. दिवाळीच्या सात दिवसात सोने आठ हजार तीनशे छत्तीस तर चांदी तेवीस हजार चारशे नव्वद रुपयांनी घसरली. सोने एक लाख सव्वीस हजार नऊशे रुपये तोळा तर चांदी एक लाख छप्पन्न हजार पाचशे साठ रुपये किलो. ऑक्टोबरपासून सुरू झालेल्या सोन्या चांदीच्या घोडदौडीला ऐन दिवाळीत ब्रेक लागला. जळगाव सराफा बाजारात वसुबारसनानंतरच्या सात दिवसात सोने आठ हजार दोनशे छत्तीस रुपये तर चांदी तेवीस हजार सहाशे नव्वद रुपयांनी घसरली. येत्या पंधरवड्यात अमेरिकेचे अध्यक्ष ट्रम्प आणि चीनचे अध्यक्ष शी जिनपिंग यांच्यात बैठक होणार आहे. त्यानंतर टॅरिफ वॉर संपुष्टात येण्याच्या वृत्ताने वायदा बाजारात मोठ्या प्रमाणावर नफेखोरी होत आहे आणि सोन्या चांदीत घसरण सुरू झाली आहे. शेतकऱ्यांची थट्टा, घोषणा पंच्याऐंशी रुपये गुंठ्याची, मिळाले केवळ बेचाळीस ते सत्तर. दिवाळीपूर्वी मिळणाऱ्या मदतीची अनेक शेतकऱ्यांना अद्यापही प्रतीक्षाच. जिल्ह्यात सप्टेंबर ऑक्टोबरमध्ये अतिवृष्टीने शेतकऱ्यांचे मोठे नुकसान झाले. शासनाने शेतकऱ्यांचे अश्रू पुसण्यासाठी मदतीच्या घोषणांचा पाऊस पाडला. दिवाळीपूर्वी नुकसान झालेल्या शेतकऱ्यांच्या खात्यात कोणतीही प्रक्रिया न करता प्रतिगुंठा पंच्याऐंशी रुपये प्रमाणे हेक्टरी आठ हजार पाचशे रुपये मदत मिळेल असे जाहीर केले. मात्र मदत मिळालेल्या नव्वद टक्के शेतकऱ्यांना पंच्याऐंशी रुपये प्रति गुंठ्यापेक्षा कमी मदत मिळाली आहे. एवढी कमी मदत कशी मिळाली याचे उत्तर मात्र अधिकाऱ्यांकडेही नाही. बीडसह राज्यात अतिवृष्टी, महापुरामुळे शेतकऱ्यांचे मोठे नुकसान झाले. राज्य सरकारने शेतकऱ्यांसाठी एकतीस हजार सहाशे अठ्ठावीस कोटींचे पॅकेज सात ऑक्टोबर रोजी जाहीर केले. बीड जिल्ह्यातील आठ लाख बहात्तर हजार आठशे चौऱ्याऐंशी शेतकऱ्यांसाठी सहाशे चौतीस पूर्णांक पाच एक कोटींचे अनुदान मंजूर झाले. हे अनुदान शेतकऱ्यांच्या खात्यावर एकवीस ऑक्टोबरपासून पडायला सुरुवात झाली आहे. ज्या शेतकऱ्यांच्या खात्यावर मदत मिळाली आहे अशा खात्यावर होल्ड लावू नये असे आदेश जिल्हाधिकारी जॉन्सन यांनी काढले आहेत. कमी मदत मिळणाऱ्या शेतकऱ्यांनी प्रशासनाकडे तक्रारी कराव्यात. दोन हेक्टरपर्यंत शेतकऱ्यांना मदत मिळाली असून आता दोन हेक्टरच्या पुढे तीन हेक्टरपर्यंत मदत मिळणे सुरू आहे. मदत मिळालेल्या शेतकऱ्यांच्या याद्या ग्रामपंचायतीसमोर लावण्यात येणार आहेत. ज्या शेतकऱ्यांना कमी मदत मिळाली त्यांनी प्रशासनाकडे तक्रार करावी. विवेक जॉन्सन, जिल्हाधिकारी, बीड.
मनोज जरांगे पुन्हा मैदानात. मराठा आरक्षणानंतर शेतकऱ्यांच्या न्यायासाठी आंदोलन उभारणार. अतिवृष्टीमुळे राज्यातील एकोणतीस जिल्ह्यांमध्ये झालेल्या मोठ्या नुकसानानंतर देखील शेतकऱ्यांपर्यंत मदत पोहोचली नसल्यामुळे मनोज जरांगे पाटलांनी थेट भाऊबीजेच्या मुहूर्तावर शेतकऱ्यांसाठी आंदोलन उभारण्याचा इशारा सरकारला दिलाय. मुंबईबाहेर महायुतीचा निर्णय, स्थानिक स्थितीनुसार मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांची स्पष्टता.
आता निवडणुका झाल्यास पराभवाला सामोरं जावं लागेल अशी शंका असल्यामुळेच विरोधक निवडणूक पुढे घेण्याची मागणी करतायत. त्यासाठीच मतदार याद्यांचं कारण पुढं केलं जातंय. दीड लाखात घर कसं बांधायचं, घरकुल लाभार्थ्यांचा सवाल. घर बांधकामासाठी घ्यावं लागतंय बँकांकडून कर्ज. घरकुल योजनेच्या लाभार्थ्यांना घराचं स्वप्न पूर्ण करण्यासाठी कर्जासाठी इकडे तिकडे भटकंती अथवा व्याजाने पैसे उचलावे लागतात. शासनाकडून घरकुलासाठी दीड लाखांऐवजी पाच लाख रुपये अनुदान देण्याची मागणी होत आहे. खुल्या बाजाराच्या तुलनेत दर हजाराने अधिक कापूस, सीसीआयच्या खरेदीला मान्यतेचे ग्रहण. खुल्या बाजाराच्या तुलनेत कापसाचे हमी दर क्विंटलमागे एक हजार रुपयांनी अधिक आहेत. यामुळे शेतकऱ्यांचा कापूस विक्रीसाठी सीसीआयच्या कापूस खरेदी केंद्राकडे जाण्याचा कल वाढल्याचं दिसतंय. गोंदिया जिल्ह्यातील बाधित शेतकऱ्यांना मिळणार नुकसान भरपाई. जिल्ह्यासाठी तीनशे पन्नास पॉईंट एकवीस लाखाचा निधी मंजूर. जिल्ह्यातील सहा हजार तीनशे अठ्ठ्याण्णव शेतकरी बाधित. अकोला जिल्ह्यात वाढीव मदतीसाठी पाच कोटींची गरज, अहवाल शासनाला सादर. मदत केवळ पाच हजार सातशे पंचावन्न हेक्टर क्षेत्रासाठी, आता एक हेक्टरपर्यंतच्या वाढीव मदतीसाठी चार कोटी त्र्याण्णव लाखांची गरज असून याबाबतचा अहवाल शासनाला सादर करण्यात आला आहे. ही मदत पाच हजार पाचशे सत्याहत्तर हेक्टर क्षेत्रासाठी राहणार आहे. बँक खातेधारक आता चार नॉमिनी करू शकतात. एक नोव्हेंबरपासून लागू होईल नवीन व्यवस्था. खाते नामांकन प्रक्रियेत पारदर्शकता आणण्यासाठी ग्राहक प्रत्येक नामांकित व्यक्तीचा हिस्सा किंवा टक्केवारी देखील निश्चित करू शकतील, ज्यामुळे शंभर टक्के हिस्सा सुनिश्चित होईल आणि कोणतेही संभाव्य वाद दूर होतील. मतदार यादी सुधारणांची गरज, मुख्यमंत्री म्हणाले दोन हजार बारामध्ये केली होती याचिका. मतदार याद्यांमध्ये दुरुस्ती व्हावी ही माझी देखील भूमिका आहे. ही भूमिका आत्तापासून नव्हे तर आधीपासून आहे, मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांचे वक्तव्य. वर्धा जिल्ह्यात खतलेल्या विहिरीच्या नुकसानीचे प्रत्यक्षात पिके हातची गेली, पुरामुळे प्रचंड मोठ्या प्रमाणात नुकसान. गोपीनाथ मुंडे यांचा खरा राजकीय वारसदार कोण? महाजन आणि मुंडे कुटुंबात निर्माण झाले वादंग. छगन भुजबळ यांनी बीडमधील ओबीसी महाएल्गार सभेत धनंजय यांनाच वारसदार ठरवले. मात्र या विधानानंतर मनसेचे माजी प्रवक्ते प्रकाश महाजन यांनी तीव्र आक्षेप घेतला. लोणार मेहकरमध्ये जोरदार पाऊस, शेतकऱ्यांच्या चिंतेत वाढ, शेतातील सुडी भिजल्या, तालुक्यात रब्बी पेरणी लांबणार. यवतमाळ जिल्ह्यात अतिवृष्टी भरपाईसाठी दोनशे बासष्ट कोटी, सव्वा दोन लाख शेतकऱ्यांना दिलासा, आणखीन छप्पन्न कोटींची गरज, शेतकऱ्यांना अद्यापही मदत निधीची प्रतीक्षा कायम. ऐंशी रुपयात कापले मतदाराचे एक नाव, कर्नाटक विशेष तपास पथकाचा खुलासा. आळंदी विधानसभा मतदारसंघात मतदार यादीतून नाव वगळण्यासाठी प्रत्येक बनावट अर्जासाठी ऐंशी ऐंशी रुपये देण्यात आले. याचा अर्थ एका मतदाराला यादीतून वगळण्यासाठी निश्चित किंमत होती. तपासात असं देखील आढळून आले की निवडणुकीपूर्वी खऱ्या मतदारांची नावे वगळण्यासाठी निवडणूक आयोगाकडे अंदाजे सहाशे अठरा बनावट अर्ज सादर करण्यात आले आहे. अहिल्यानगर जिल्ह्यातील पारनेर तालुक्यात एकाहत्तर हजार सातशे त्र्याऐंशी शेतकऱ्यांना अठ्ठावन्न कोटी एकोणपन्नास लाखांची मदत मंजूर. खासदार निलेश लंके यांच्या पाठपुरवठ्यामुळे पारनेर तालुक्यातील एकाहत्तर हजार सातशे त्र्याऐंशी पूरग्रस्त शेतकऱ्यांसाठी अठ्ठावन्न पॉईंट एकोणसाठ कोटी रुपयांची नुकसान भरपाई मंजूर झाली. तर उर्वरित गावांनाही लवकरच मदत मिळणार. शिरूर तालुक्यातील पिंपरखेड येथे बिबट्यांच्या बंदोबस्तासाठी शंभर पिंजरे कधी येणार? पिंपरखेड ग्रामस्थांचा वनविभागाला प्रश्न. बिबट्यांचा धुमाकूळ सुरूच. पैसे आणायचे कुठून? पूरग्रस्तांच्या पॅकेजचे अर्थखात्याला टेन्शन, योजनांना कात्री लागणार.
राज्यातील अतिवृष्टीग्रस्त आणि पूरग्रस्त शेतकऱ्यांसाठी महायुती सरकारने एकतीस हजार कोटी रुपयांचे पॅकेज जाहीर केले खरे, मात्र हे पैसे आणायचे कुठून असा प्रश्न सरकारला पडल्याचं दिसतंय. बायोमेट्रिक प्रणालीद्वारे होणार धान्याची खरेदी. नोव्हेंबर महिन्यापासून नोंदणी सुरू होणार. यावर्षीची खरेदी पूर्णपणे पारदर्शक आणि फसवणूकमुक्त राहावी यासाठी सरकारने नव्या बायोमेट्रिक प्रणालीची अंमलबजावणी करण्याची तयारी सुरू केली आहे. खरेदी आणि विक्री संघ कार्यालयातील संगणक ऑपरेटरना सध्या ह्या नव्या प्रणालीचे प्रशिक्षण दिले जात आहे.
अकोला जिल्ह्यामधील अतिवृष्टीग्रस्त दोन लाख शेतकऱ्यांच्या याद्या पोर्टलवरती अपलोड करण्यात आलेल्या आहे. ऑगस्ट सप्टेंबरमधील नुकसान झालेले असून तीन पॉईंट तीस लाख शेतकऱ्यांकरता दोनशे सत्याहत्तर पॉईंट चौवेचाळीस कोटी रुपयांची मदत मंजूर करण्यात आलेली आहे. वाडीमध्ये सुद्धा वाडीगाव जिल्ह्यातील पोलीस पाटील मानधनापासून वंचित आहे. निधी उपलब्ध असताना सुद्धा मानधन वितरित नाही. पोलीस पाटील संघटनेकडून नाराजी व्यक्त केली जाते. बार्शी टाकळी परिसरामध्ये शेतकऱ्यांच्या मागण्यांसाठी उपोषण करून साजरी केली काळी दिवाळी. पहिल्याच वेचणीचा कापूस खासगी व्यापाऱ्यांच्या दारामध्ये कमी दरामध्ये विक्री होत असून शेतकऱ्यांची दिवाळी गेली अंधारामध्ये. अतिवृष्टीचा कापूस उत्पादक शेतकऱ्यांना बसतोय फटका. बुलढाणा जिल्ह्यामध्ये रब्बी हंगामातील पीक कर्ज वितरणास प्रारंभ झालेला असून बँकांचं अंस्ता पाचशे कोटींचं उद्दिष्ट. वितरण प्रक्रियेमध्ये अडथळे निर्माण होत असून खरीपामधील नुकसानानंतर आता रब्बीवरती मदार. गाव शहरामध्ये सीताफळांची आवक वाढलेली असून फळे वेचते लक्षभाव पन्नास ते साठ रुपये प्रति किलो आहे. राहेरी बुद्रुक जिल्ह्यामध्ये नाफेड केंद्र सुरू न झाल्यामुळे सोयाबीनची कमी दरामध्ये खरेदी केली जाते. हमी भाव पाच हजार तीनशे अठ्ठावीस रुपये असून बाजारामध्ये मिळतोय अडतीसशे रुपयांचा भाव. ई संजीवनी योजनेमध्ये आरोग्य सुविधा विनाशुल्क ऑनलाईन ओपीडीमधून मोफत सल्ला मिळतोय. काय पाच हजारापेक्षा जास्त रुग्णांनी ऑनलाईन उपचार घेतले. रब्बी हंगामासाठी कृषी विभागाचं नियोजन सुरू असून गहू, हरभरा खाणार भाव एक पॉईंट चौतीस लाख हेक्टरवरती पेरणीचं नियोजन करण्यात आलेलं आहे. वाशिम जिल्ह्यामध्ये चिया करडीच्या लागवडीवरती सुद्धा शेतकऱ्यांचा भर आहे. हिमालयातील पाण्यामध्ये चौदा वर्षामध्ये नऊ टक्क्यांनी वाढ झालेली असून केंद्रीय जल आयोगाच्या अहवालातील हा निष्कर्ष आहे.